नमस्कार मंडळी, तर कशा आहात तुम्ही? तर उद्याच्या भाऊच्या धक्क्यावर आपल्याला अरबाज याला रितेश सर चांगलंच सुनावताना दिसणार आहेत. ते असं बोलताना आपल्याला दिसणार आहेत. या आठवड्याची सुरुवात तर संग्राम यांच्या वाईल्ड कार्ड एंट्रीने झाली आणि संग्राम यांनी निकी यांना पाण्यात ढकलून अपात्र ठरवले, म्हणून अरबाज यांना निकीपेक्षा जास्त त्रास झाला. तुम्ही दोघं बोलले संग्राम आंडूपांडू आहेत, त्यांची अक्कल काढली. थोडी तरी स्पोर्टिंग स्पिरिट दाखवा अरबाज, एवढे घाबरलात तुम्ही त्यांना? अरबाज, तुम्हीच बोलतात ना की संग्राम यांनी निकीला धक्का नको द्यायला. तुम्ही आधी स्वतःकडे बघा, टास्कमध्ये काय वागतात तुम्ही. टास्कमध्ये आर्या यांना ढकलतात, जान्हवीला तर हात धरून ओढून नेलत. एका महिलेवर तुमचे शक्ती प्रदर्शन आम्हाला दाखवू नका. तुम्ही ज्या प्रकारे जान्हवी आणि पॅडीदादांना पकडून ठेवले होते ना, ते खरंच लज्जास्पद होते. त्यांना काही गंभीर दुखापत झाली असती तर त्यांना शोही सोडावा लागला असता. हे माझं घर आहे आणि माझ्या घरात पुन्हा कोणत्याही महिलेवर तुम्ही असं शक्ती प्रदर्शन करू शकत नाही. तुम्हाला कळतं का आपली ताकद कुणाला दाखवायची आणि किती दाखवावी? तुमच्यात एवढीच ताकद आहे ना, मग जाऊन संग्राम यांना दाखवा ना. तुम्हाला काय या घरात कुणावरही तुमच्या शक्तीचा उपयोग करायला नाही आणलंय. जरा डोकं असेल तर ते वापरा आणि दिसू द्या आम्हाला की अरबाज यांच्याकडे फक्त शक्तीच नाही तर डोकं पण आहे. अरे ते पॅडीदादा आणि अभिजित नडले तुम्हाला, त्यांचं कौतुक करावं तितकं कमी आहे. तुम्ही तुमच्या शक्तीच्या जोरावर कॅप्टन्सीची उमेदवारी मिळवली, परंतु ती जान्हवी यांनी तुमच्याकडून फक्त एका मिनिटात काढून घेतली. याला म्हणतात युक्तीचं प्रदर्शन. तर अशा प्रकारचं बोलणं आपल्याला उद्याच्या भाऊच्या धक्क्यावर दिसणार आहे. याविषयी तुमचं मत काय ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.